कस्टमर लोकांचा त्रास होतो का?
तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये जर इथं मराठी शिकणारा माणूस बसवायचा नसेल तर आम्ही आल्यानंतर जो कोणी माणूस असेल त्यांनी फटके खाल्ले अनिवार्य आहे, कारण राज्य शासनाने मराठी भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे.
अंदर वीडियो नहीं निकाल सकते.
निकल सकते हैं, गवर्नमेंट का रूल, निकल सकते हैं.
सही करत होते नाही.
काढू शकतो नाही.
नमस्कार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुका अध्यक्ष. आपल्याकडे शासन महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे की सर्व सर्व खाजगी आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे. जिथं ग्राहकांशी थेट संपर्क येतो तिथं अधिकाऱ्यांनी सुद्धा मराठीमध्ये बोललं पाहिजे आणि मध्ये तो दैनंदिन वापरामध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे असा शासनाचा निर्णय आहे. त्या संदर्भात आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
ठीक है.
काय तुमचं काय मत आहे याच्यावर?
ठीक है सर जी, लेकिन वो नेशनलाइज बैंक होता है.
मराठीत बोला ना, मराठीत बोला ना.
मराठीत बोला ना.
नाही येत मराठी.
अब इतनी मराठी तो नहीं आती समझ, तो कहेंगे सारा समझ में आता है.
क्यों? का नाही येत?
आणि यायला पाहिजे ना सर, मराठी यायला पाहिजे ना.
बँकेचं नाव महाराष्ट्र काम करूया.
शासन निर्णय आहे की इथं मराठी आली पाहिजे. तुमचं थेट ग्राहकांशी जिथं संपर्क येतो तुम्हाला तिथं मराठी आली पाहिजे.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करताना तुम्हाला मराठी शिकायची मानसिकता जर नसेल तर ज्या राज्यामध्ये हिंदी चालती तिथं तुम्ही जाऊन काम करू शकता. कळलं मी काय बोललो?
तुमच्या जागी एखादा आमचा स्थानिक माणूस बसेल काम करत.
बँकेचं नाव महाराष्ट्र आहे, तुम्हाला मराठी भाषा बोलता येत नाही, तुम्ही आमच्या इथून काम
स्थानिक नाही, मराठी.
आता समजा इथं एखादा तुमच्याशी एखादा तुमचा जो ग्राहक आणि तुम्हाला तो जो काय बोलतोय ते तुम्हाला समजत नसेल किंवा तुम्ही जे काय बोलताय ते त्याला समजत नसेल तर काय करणार?
करताय. आमच्या मराठी माणसांचे पैसे जातात इथं.
ते लोक त्याला म्हणणार घरी निघून जा, हिंदीत बोल म्हणणार, तसेच बोलतात ते लोक.
आता मॅडम नाही का बोलले मेरे को नहीं आती.
आता तुमच्या त्या मॅडम आमच्याशी बोलतोय बोलल्या की मेरे को मराठी नाही आती. मग जर समजा एखादा ग्राहक जो तुमचा खातेदार आहे इथला, कंप्लेंट आहेत, अशा भरपूर कंप्लेंट आहेत, अशा भरपूर कंप्लेंट आहेत, अशा भरपूर तक्रारी आहेत.
की बहुत कंप्लेंट है बैंक की इधर की. कंप्लेंट आने के बाद आप अपने चेंजेस करेंगे वो चलता है.
स्पष्ट सांगतो, स्पष्टपणे सांगतो, आज आम्ही प्रेमाने इथं बोलतोय. उद्यापासून तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये जर इथं मराठी शिकणारा माणूस बसवायचा नसेल तर आम्ही आल्यानंतर जो कोणी माणूस असेल त्यांनी फटके खाल्ल्याशिवाय जाणार नाही. मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता, तो मार खाऊनच जाणार इथून. तुम्हाला मराठी शिकणं हे अनिवार्य आहे, मराठीत बोलणं हे अनिवार्य आहे. भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे.
आणि आपली राज्यभाषा आहे मराठी. जर बँकांमध्ये मराठीचा वापर करावा असा शासनाचा निर्णय आहे. तुम्हाला जर बोलता येत नसेल मराठी तर मग आमचे ग्राहक दुसऱ्या दुसऱ्या बँकेत, महाराष्ट्र बँक आहे, दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार, कम्प्लीट कसा होणार?
ते आता बाहेर लावले.
तुमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे, त्यांना समजा काही खरेदी करायची, त्यांना व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल, समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल, कसं काय शक्य आहे?
आता या बँकेच्या जाहिराती तुम्ही
आणि ते बँकेच्या बाहेर
बाहेर सगळे बोर्ड आहे ना इंग्लिश मध्ये.
लावल्यात त्या इंग्लिशमध्ये आहेत.
इंग्लिशमध्ये.
कसं काय कळणार?
कुणाला कळणार ते इंग्लिश?
इथं 99% लोक मराठी आहेत, त्यांना कसं काय कळणार?
स्क्रीन लावली ती वयस्कर लोकांना कुणाला कळणार इंग्लिश?
आता वयस्कर लोक पेन्शन घ्यायला जे म्हातारे
अरे सर जी, आपने किया सारा. अरे बैंक चल रहा है इतना बड़ा, मान लीजिए ऑल इंडिया में.
अरे
तुम्ही तुमच्यापासून चालू करा, तुम्ही मराठीत बोला.
अरे, आपके हाथ में आप ब्रांच मॅनेजर आहे ना?
तुमच्यापासून चालू करा, तुम्ही मराठीत बोला पहिलं.
तो मॅनेजर आहे, मॅनेजरला
हा.
मग स्टाफ मराठीत बोलन.
पहिलं आलं पाहिजे, तर आलंच पाहिजे मराठी.
असा बोलतो की तुला कळतच नाही.
मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे, मी
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है सर ये? इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है?
तुला मराठी येत नाही
अग्रेसिव्ह क्यों हो रहे हैं? तो आप बात
मराठीत बोल.
म्हणून.
ठीक से करो ना.
मराठी बोलण्यात लावीन कानाखाली.
कान पडत फोडीन.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कस्टमर लोकांचा त्रास होतो का?
ऐक ना.
ए,
मराठी आहे ना? मराठी आहे ना तू? तू आला.